हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जाओ. तर मंडळी, हा व्हिडिओ आहे अठरा फेब्रुवारीचा. उद्या होती शिवजयंती आणि प्रांजलचा होता वाढदिवस. तर आम्हाला थोडीशी shopping करायची होती म्हणून आम्हाला जायचं होतं डीमार्टमध्ये. तर आम्ही तिघीजणी मिळून गेलो होतो आणि त्याच्या अगोदर मठामध्ये गेलो, कारण डीमार्टच्या अगोदर मठ लागतो, त्याच्यामुळे आम्ही नेहमी पहिलं मठात जातो, त्याच्यानंतरच पुढे जातो. इथं पाहू शकता शिवजयंतीनिमित्त सुंदर अशी रांगोळी होती. नंतर आम्ही इथं पोचलो बघा डीमार्टमध्ये. इथं बॅग वगैरे पॅक करून घेतल्या आणि इथं मग ट्रॉल्या घेतल्या दोघींना दोन. थोडंफार सामान घ्यायचं होतं. आता आतमध्ये अलाउड नाही आहे. अगोदर मी व्हिडिओ बरेच केलेले आहेत आतमध्ये, पण आता मी व्हिडिओ करत होती तेव्हा ते लोकं बोलले असं अलाउड नाही आहे, तुम्ही का शूट घेताय असं विचारलं, त्याच्यामुळे मी बंद केलं. त्याच्यानंतर काही शूट घेतलेलं नाही आहे. हे बाहेरचं आहे, आतमधलं अलाउड नाही आहे, तरीसुद्धा एक शूट घेतला. हे बघू शकता शेंगासुद्धा आहेत हे आपल्या भुईमुगाच्या, त्यासुद्धा इथं विकायला आहेत, पाहू शकता. थोडंसं आश्चर्य वाटलं म्हणून म्हटलं चला आता थोडंसं शूट घेतलं. त्याच्यानंतर बघा डीमार्टच्या बाहेर आलो, थोड्या वेळाच्या नंतर घरी आली.
Two hours later.
घरी बघा इथं हे पार्सल आलेलं होतं. तर हे meshoवरून मी जवळजवळ पंधरा दिवस झालं ऑर्डर केलेलं होतं. दोन वेळा ऑर्डर माझी कॅन्सल झालेली आहे. नंतर मी पुन्हा एकदा ऑर्डर केलं. त्याच्यानंतर बघा हे पार्सल शेवटी घरी आलेलं आहे. एवढा राग आला होता ना मला meshoचा, खरंच सांगते. कधी कधी ना खूप चिडचिड होते जेव्हा आपण एखादी वस्तू ऑर्डर करतो आणि ती येत नाही. तर हा अनुभव मला पहिल्यांदाच आलेला आहे की मी ऑर्डर केलं आणि कॅन्सल झालं. म्हणजे ती ऑर्डर डिलिव्हर होणार असा मेसेज आला, नंतर ऑटोमॅटिक कॅन्सलचा मेसेज आला. त्याच्यामुळे मग हे मी पुन्हा दुसऱ्या दुसऱ्या कंपनीकडून म्हणजे ऑर्डर केलेलं आहे. meshoचीच आहे ऑर्डर, फक्त दुसरीकडून ऑर्डर केलं. तर हे पाहू शकता सुंदर असा हा रॅक आहे. तर याची क्वालिटी म्हणाल ना तर खूप छान आहे. किमतीच्या मानाने तर जबरदस्त आहे. छोटासा आहे, दिसताना जरी मोठं दिसत असेल तरी सुद्धा हे छोटं आहे. याची किंमत काय जास्त नाही आहे. आता इथं बघा मैत्रिणीचा वाढदिवस होता. हा वाढदिवस तिचा चौदा तारखेला होता, सॉरी पंधरा तारखेला. तर आम्ही तिच्या घरी गेलो होतो, तो शूट घेतला होता पण तसाच होता फोनमध्ये. म्हटलं चला इथं थोडासा ॲड करावा म्हणून बघा आम्ही दुपारी झोपायचा टाईम होता तेव्हा आम्ही गेलो होतो तिच्या घरी. खरं तर बिचारी झोपलेली होती, तिला झोपेतून उठवलं आम्ही. आणि वाढदिवस होता, म्हटलं चला आता सरप्राईज द्यावं. तर गोड सरप्राईज आम्ही घरी जाऊन दिलेला आहे तिला. जाताना केक वगैरे घेऊन गेलो, तर छान असा केक कटिंग वगैरे केला. सुंदर व्हिडिओ तिचा सेलिब्रेट झाला. तर इथं मी ओवाळते, पण तिला मी तेच सांगते की अगं तू हळद कुंकू आणि गुलाल सगळं मिक्स झालेलं आहे, म्हणजे कुंकू आणि गुलाल, तर ते टिक्का लावताना थोडंसं तिला नाकावर पण पडला. ती तेच म्हणते अगं.
तर तिला ओवाळलं, तिला चॉकलेट चॉकलेट नाही सॉरी मिठाई होती ती भरवली, पण तिला नको होती, खाऊन खाऊन कंटाळा आला तिला, म्हणून ती नको बोलली. थोडीशी तिने खाल्ली. त्याच्यानंतर तिने मस्त असं आम्हाला नाश्ता दिलेला आहे. समोसे होते, ढोकळा होता, असं छान असा नाश्ता होता, केक होता, मिठाई होती. तर छान असा सेलिब्रेट केला तिचा वाढदिवस. तर इथं बघू शकता आमच्या ह्या दोघींनी पण ओवाळल्या आहे, युक्ता आणि प्रांजल. तिने असा नाश्ता दिला. तर छान असा सेलिब्रेट केला वाढदिवस तिच्याकडे आम्ही. आणि संध्याकाळी बघा हे तिचे मिस्टर आणि हे प्रांजल युक्त आहेत. आणि संध्याकाळी मग मिसळपाव सिंपल बेत बनवलेला होता. तर असा झाला माझा आजचा हा व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.